सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला मुद्दा म्हणजे सहावा माणूस. अनेक कमेंटमध्ये प्रश्न उपस्थित केला जातो की सुरुवातीला प्रसारमाध्यमांनी सहा जण असल्याची माहिती कोणत्या आधारावर दिली? ही माहिती चुकीची होती तर मग दुरुस्त का झाली नाही? आणि जर ती बरोबर होती तर तो सहावा व्यक्ती कुठे गेला? हा प्रश्न लोकांच्या मनात इतका खोलवर रुजलेला आहे की तो आता केवळ तथ्याचा नाही तर अविश्वासाचं प्रतीक बनला आहे. या पार्श्वभूमीवर एक मोठा वर्ग असा आहे की जो माध्यमावर थेट बोट ठेवतो. मीडिया काहीही दाखवते, नंतर माघार घेते, पण जबाबदारी घेत नाही अशी भावना वारंवार दिसते. काही जण स्पष्टपणे सांगतात की जर सहा लोक असल्याची बातमी खोटी होती तर संबंधित माध्यमांवरती कारवाई झाली पाहिजे. लोकांचा रोष केवळ राजकारण्यांवर नाही तर माहिती पसरवणाऱ्या यंत्रणेवरही आहे. दुसरीकडे अनेक प्रतिक्रिया विशिष्ट व्यक्तीवर केंद्रित आहेत. काही लोक त्यांना संशयित ठरवतात, काही उपहास करतात, तर काही थेट चौकशीची मागणी करतात. मात्र हे लक्षात घ्यायला हवं की प्रत्येक बहुतेक प्रतिक्रिया वेळा पुराव्यावर नाही तर भावनेवर आधारित आहे. दुःखद घटनेनंतर उत्तर न मिळाल्याने लोक अफवेकडे वळतात, हे सत्य आणि स्पष्ट उदाहरण आहे. या कमेंटमध्ये राजकीय ध्रुवीकरण अत्यंत तीव्र स्वरूपात दिसते. एक बाजू सत्ताधारी पक्षावर घातपात, भ्रष्टाचार आणि सत्ता दडपल्याचा आरोप करते, तर दुसरी बाजू विरोधकांवरती अफवा पसरवण्याचा, राजकीय करण्याचा आणि वातावरण विषारी करण्याचा आरोप करते. या संघर्षात सत्य कुठे हरवत चालला आहे हाच अनेकांचा प्रश्न आहे. काही प्रतिक्रिया संपूर्ण चर्चेवर नाराजी व्यक्त करतात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर लगेच राजकारण करणे असंवेदनशीलतेची कमतरता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना वाटतं की दुःखाच्या काळात संयम बाळगायला हवा, पण उलट शब्द शब्दयुद्ध या लोकांसाठी हा मुद्दा तथ्यापेक्षा नैतिकतेचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेकांनी थेट हिंसक कारवाई, अटॅक, थर्ड डिग्री नार्कोटिक्सच्या मागण्या केल्या आहेत. या प्रतिक्रिया रागातून येतात, पण त्यांच्या कायद्याच्या चौकटीबाहेर आहेत. यावरून एक धोकादायक प्रवृत्ती दिसते. लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास इतका कमी झालेला आहे की त्यांना कडक कारवाई हाच एकमेव मार्ग वाटू लागला आहे. काही जण सामंजस्य प्रतिक्रिया मात्र वेगळा सूर लावतात. त्या म्हणतात की शंका असणं चुकीचं नाही, पण निष्कर्ष काढण्याआधी अधिकृत माहिती, चौकशी, सीसीटीव्ही फुटेज, विमान कंपनीचा इतिहास, पायलटची माहिती, कॉल डिटेल अशा ठोस बाबी समोर यायला हव्यात. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट ठळकपणे समोर येते. हा वाद कोणाबरोबर कोण चुकले यापेक्षा मोठा आहे, जो आपल्या राजकीय संस्कृतीचा, सार्वजनिक संवादाचा पातळीचा आणि माहिती हाताळण्याच्या पद्धतीचा आरसा आहे. जेव्हा अधिकृत माहिती वेळेवर स्पष्ट आणि विश्वासार्ह पद्धतीने समोर येत नाही, तेव्हा रिकामी जागा अफवा घेते, उपहास आणि कट सिद्धांतांनी भरलेली असते. अखेरीस जनतेची अपेक्षा फार मोठी नाही. लोकांना फक्त एवढंच हवं आहे की सत्य स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. पाच की सहा, कसं, कधी, कोणत्या आधारावर. एकदा सत्य समोर आलं तर हा संतापही कमी होईल, संशयही कमी होईल. पण तोपर्यंत सोशल मीडियावर दिसणारा कोणता राग आणि तिखटपणा आपल्या समाजातील अव्यवस्थेचा स्पष्ट आणि लक्ष म्हणून समोर राहणार.